सकाळी उठल्यानंतर किचनमध्ये आल्यावर तारक मंत्र ऐकत सगळी कामं करण्याचा जो उत्साह असतो ना आणि जी प्रसन्नता घरामध्ये पसरते ती काही वेगळीच. हाय, हॅलो, नमस्कार, मी किरण स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर मी आज तुमच्याशी शेअर करते आहे माझं मॉर्निंगचं रुटीन. आज वार आहे गुरुवार. सकाळी उठले, रात्रीची भांडी मांडून घेतली, ओटा पुसून घेतला आणि त्यानंतर मला पाणी ग पिण्यासाठी गरम करायला ठेवलं. त्यानंतर मग पॅसेज जो आहे झाडू पुसून काढला, रांगोळी टाकून घेतली. आता माझं जे मॉर्निंगचं वॉकिंगचं रुटीन होतं ते सध्या एक आठ दिवसामध्ये इकडे तिकडे होतं आहे, कारण माझ्या ज्या पार्टनर होत्या, माझ्या शेजारच्या त्या ताई होत्या, त्या गावी गेल्या आहेत. सो मी दिवसभरात कधीही टेरेसवर जे आहे वॉक करते. उठल्यानंतर एक पेलाभर किंवा दोन पेले गरम पाणी पिणं हा एक जीवनाचा अविभाज्य घटकच झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर चला आता नाश्त्याला सुरुवात करूया. तर आमच्याकडे रोज भाजी भाकरीच बनते आणि माझ्या मोस्ट ऑफ the व्हिडिओमध्ये तुम्हाला भाजी करताना किंवा भाकऱ्या करतानाच दिसतात. आता जे बनतं तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आज मी जे आहे मसूरची भाजी जे आहे करणार आहे. हे मसूर मी रात्री जे आहे भिजत घातले होते आणि थोडीशी उकळ मी जराशी काढून घेतली, कारण ते मला खूपच जरा कच्चे वाटत होते आणि फोडणीमध्ये शि शिजतील की नाही जरा डाऊटफुल होतं. दरवेळेस मी डायरेक्ट कुकरमध्ये करते, पण यावेळेस म्हटलं थोडंसं शिजवून घेते त्याला आणि त्यानंतर मग फोडणी घालूया. आणि त्यानंतर मग मी कांदा, टमाटर आणि बेसिक जे आपले मसाले असतात, लाल तिखट, मीठ आणि थोडीशी आले लसणाची पेस्ट घातली होती. तर अशी सोप्या पद्धतीने जे आहे मसूरची भाजी करून घेतली. आणि हे जे मसूर आहेत ते गावठी मसूर आहेत, म्हणजे हायब्रिड नाही आहे. जे हायब्रिड मसूर असतात ना त्याला अजिबात चव नसते आणि ते कधी आम्ही घरी आणत देखील नाही. जे गावठी असतात तेच आम्ही प्रिफर करतो आणि त्याची चव खरंच खूप छान असते. तर बेसिक अशी जी आहे मसूरची भाजी बनवून घेतली. त्यानंतर इथे भाकरीची देखील तयारी करून घेतली होती. तवा जो आहे तापायला ठेवला आणि त्यानंतर पीठ देखील आता मळायला घेतलं. आता द बघा, भाकरीसाठी ना परतणं यूज करते, पण घाई गडबडीत माझ्याकडून जो भाताचा पळा असतो तो वापरला गेला. असं तुमच्यासोबतही होतं का? कधी काही वस्तू अचानक गडबडीत सापडत नाहीत, मग आपण ज्या हाती लागेल ती पळी वापरत असतो. तर इथे पटकन अशा मी भाकऱ्या करून घेणार आहे.
सात सव्वा सातपर्यंत माझा सगळा स्वयंपाक जो आहे मी फटाफट आवरला. त्यानंतर राशीचा टिफिन भरला. आता सकाळी जी भाजी भाकरी बनते तीच राशीला मी टिफिनला देते. त्यानंतर मग राशीला आवरायला घेतलं. तर आंघोळ वगैरे तिची तिने आवरली होती, ड्रेस वगैरे काढून ठेवला होता मी युनिफॉर्म, तो सगळा तिने घातला वगैरे. आता मी तिच्या वेण्या घालून देणार आहे. आज ना आठ दिवसानंतर राशीची स्कूल रिस्टार्ट होती आहे. आठ दिवसाची क्रिसमस सुट्टी होती आणि आज थोडेफार ती नखरे करत होती उठायला, पण उठली आणि आपलं आपलं रेडी झाली. हे जे घरासमोर जे झाड आहे ना फुलांचं, याला इतकी छान फुलं जे आहे भरतात ना, सकाळ सकाळी पाहायला खूप छान वाटतं. म्हणून मी नेहमीच जे आहे तुम्हाला थोडंफार तरी दाखवत असते, शूट करत असते त्यांचं. आणि या फुलांना काय म्हणतात ॲक्च्युली मला नाव नाही माहिती, तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला आता राशीला तर रेडी वगैरे केलं आणि स्वयंपाक देखील झालेला आहे माझा. आता बाकीची कामं जी आहेत मी आवरून घेते. कधी कधी टी व्हीवर एखादा मूवी पाहायचा असेल किंवा एखादा प्रोग्राम आम्हाला पाहायचा असेल ना, तर असं हॉलमध्येच आम्ही अंथरूण घालून झोपतो. आणि काल रात्री हे आम्ही इथेच झोपलो होतो. रुही जी आहे अजून झोपली होती, पण मला पटकन काम आवरायचं होतं, मग तिला उचललं आणि हॉलमध्ये सॉरी बेडरूममध्ये नेऊन झोपवलं. थोडी तिची तब्येत जी आहे डाऊनच आहे, काल रात्रीपासून तिला सर्दी वगैरे झालेली आहे. सो तिला मी उठवलं नाही, झोपू दिलं. आणि आता मी इथे माझे बाकीची जी कामं आहेत, झाडून काढणे किंवा लादी पुसून घेणे, ते सगळं करणार आहे. आणि इकडे राशी देखील आता स्कूलला निघाली आहे. आता लादी पुसताना म्हणजेच फरशी पुसताना ना मी जे आपलं फिनाईल येतं बघा, एक सनी फिनाईल म्हणून ग्रीन कलरचं असतं, ॲक्च्युली ते मी तेच वापरते मोस्टली आणि त्याची सवय झाली आहे. आणि ते नसेल तर असं वाटतच नाही की हां बाबा आपली फरशी जी आहे स्वच्छ झाली आहे किंवा काय, तर तेच मी वापरते. तुम्ही काय वापरता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी एक गोष्ट म्हणजे ना, मी जे आहे कधीही झाडून काढताना ना हॉलपासून जे आहे झाडायला सुरुवात करायची आणि तो कचरा मी किचनमध्ये नेऊन मग तिथे भरायची सुपलीमध्ये वगैरे. पण माझ्या मिस्टरांनी मला दोन तीनदा ओरडलं की असं करत जाऊ नकोस आणि किचनमधून जे आहे किचनपासून स्टार्ट कर आणि हॉल थ्रू बाहेर कचरा नेऊन भर. सो मला कुठेतरी वाटलं की हां बाबा काय या गोष्टीमध्ये काही ना काहीतरी लॉजिक असेलच. मग तेव्हापासून मी तसं करते, किचनपासून स्टार्ट करते आणि नंतर मग बाहेर गॅलरीमध्ये नेऊन तो कचरा भरून टाकते.
तर माझी आंघोळ वगैरे आवरेस्तोवर ना रुही देखील उठली होती आणि मगाशी तुम्हाला सांगितलं की तिची तब्येत थोडी ठीक नाही आहे, सर्दी झाली होती आणि त्याच कारणामुळे ना तिचा कान जो आहे दुखत होता, त्यामुळे तिचं रडणं सुरू होतं. आणि ॲक्च्युली मिस्टर देखील थोडे बाहेर गेले होते, त्यामुळे त्यांना यायला थोडा उशीर होणार होता आणि घरी कोणत्याच प्रकारचं औषध जे आहे अवेलेबल नव्हतं. मग मी जो आहे एक आजीबाईचा नुसका, म्हणजे माझे जेव्हा कान लहानपणी जेव्हा दुखायचा तेव्हा घ मम्मी एक उपाय करायची, तो जो आहे करून पाहिला. थोडासा खोबरेल तेलामध्ये कांद्याचा थोडासा रस घालून थोडंसं ते गरम केलं आणि तिच्या कानामध्ये कापसाने घातलं आणि तुरंत म्हणजे लवकरच काही इफेक्ट झाला नाही, पण थोड्या वेळाने तिला खूप रिलीफ वाटलं. तिला कसंबसं शांत केलं, तिकडेच माझा एक अर्धा पाऊण तास गेला. तिला कसंबसं शांत केलं आणि त्यानंतर मग मी माझी पूजा आवरून घेतली.
देवपूजा आवरली, उंबऱ्याला जे आहे हळदीचं लेपन देखील करून घेतलं, अन्नपूर्णा मातेचीही पूजा केली. आणि हे सगळं जेव्हा होतं ना, माझं ना गुरुवारी आणि सोमवारी अशा प्रकारचं रुटीन असतं. आणि हे ह्या सगळ्या पूजा झाल्यानंतर एक घरात पॉझिटिव्ह वाईब्स ज्या निर्माण झालेल्या असतात, एक उत्साह आणि जे प्रसन्न वातावरण घरी निर्माण झालेलं असतं ना, खरंच खूप बरं वाटतं आणि खूप जे आहे उत्साह निर्माण होतो पुढचा दिवस घालवण्यासाठी. ऑलमोस्ट दहापर्यंत ना माझं सगळं काम आवरलेलं असतं. म्हणजे मिस्टर कामावर जाईस तोपर्यंत ना दहा साडेदहापर्यंत माझं सगळं काम आवरतं. पण आज थोडा अर्धा पाऊण तास ना माझा रुहीकडे जास्त गेला, पण हरकत नाही आहे, कारण जे गृहिणी जीवन असतं ते असंच असतं. प्रत्येक दिवस आपला सारखा नसतो, नवीन नवीन चॅलेंजेस असतात, नवीन नवीन घटना घडत असतात. सो टाईम इकडे तिकडं होणं साहजिक आहे आणि यात काही वावगं नाही आहे. मिस्टर जेव्हा राशीला स्कूलला सोडायला जातात ना, त्यावेळेसच दूध पॅकेट घेऊन येतात. आता दूध पॅकेट जेव्हाही मी पातेल्यामध्ये खाली करते ना, त्यावेळेस फक्त कडेने थोडासा असा कट करते, तोही म्हणजे पिशवीपासून वेगळा नाही करत आणि त्या पिशवीच्या थोडासा असा कट करून मी जे आहे दूध ओतून घेत असते. आपण कसं दरवेळेस एखादं प्लॅस्टिकमधलं सामान काढायचं वगैरे असेल, म्हणजे दूध पॅकेटमधलं दूध जरी काढायचं असेल ना, कडेने थोडासा कट करतो आणि तो थोडासा जे प्लॅस्टिक असतं ना, थोडा प्लॅस्टिकचा कण असतो ना, तो इकडे तिकडे पडत असतो, इकडे तिकडे फेकत असतो. ॲक्च्युली बाकीचं प्लॅस्टिक जे आहे मोठं प्लॅस्टिक ते रिसायकल होतं, पण असे जे छोटे छोटे कण असतात ना प्लॅस्टिकचे, ते अजिबात रिसायकल होत नाही. आणि अशा छोट्या छोट्याच जे आहे प्लॅस्टिकमुळे खूप जास्त पॉ पोल्युशन होतं आहे. आणि असं मी बरेचसे रील्समध्ये जे आहे ही इन्फॉर्मेशन जी आहे पाहिली होती आणि तेव्हापासून मी जे आहे हे करते. आणि असे काही थोडेफार जरी इफेक्ट म्हणजे असे थोडेफार काही गोष्टी आहेत त्या आपण केल्या तर खरंच आपण एखादा खारीचा वाटा जो आहे आपलं जे आहे पोल्युशन थांबवण्यासाठी उचल उचलू शकतो. तर नक्कीच तुम्ही ही अशी गोष्टी करा आणि याला काही जास्त मेहनतही नाही लागत. जस्ट तुम्हाला मी नेक्स्ट टाईम दाखवेन की मी कशाप्रकारे दूधचं पॅकेट जे आहे कट करते. तर चला, इथे मी जे आहेत माझं दूध वगैरे गरम होतं आहे तोपर्यंत मी मशीनला जे आहे कपडे लावून घेते. आता कपडे जे आहेत मी रोजच्या रोज नाही लावत, एक दिवस आड असे लावते, कारण आम्ही चौघं आहोत आणि जास्त कपडे नाही पडत. सो दोन दिवसाचे व्यवस्थित जे आहेत कपडे होऊन जातात. आणि आज मी इथे रताळी जे आहे भाजून घेणार आहे. तर ही गावाकडून आणलेली रताळी आहेत आणि मी काय करते, आपला जो भाकरीचा तवा असतो त्याला थोडंसं तेल लावून घेते. रताळी जी आहेत अशी कापून घेते आणि ती जी आहेत व्यवस्थित त्या तव्यावर पसरून द्यायची आहेत आणि वरून थोडंसं आणखी एक तेल घालायचं आहे आणि झाकण किंवा अशा प्रकारचं जे भांडं आहे ते झाकून द्यायचं आहे. खूप छान रोस्ट होतात, जास्त मेहनतही घ्यावी लागत नाही, फक्त मंद आचेवरती आपल्याला रोस्ट होऊ द्यायचे आहेत. आम्हा गृहिणींची कामे काही दिवसभर संपणार नाहीतच. कितीही आपण म्हटलं, कितीही लवकर आवरलं तरी काही ना काही दिवसभरात काम निघतंच निघतं. पण त्यातूनही एक पाच दहा मिनटं आपण स्वतःसाठी नक्कीच काढू शकतो, स्वतःला आवरण्यासाठी. तर इथे मी जे आहे माझं रोजचं काय असतं ना, केस विंचरणे, त्याचबरोबर जे आहे माझं गुलाबजल आहे, डाबर गुलाबजल किंवा मी मोस्टली पतंजलीचं वापरते, पण यावेळेस डाबरचं जे आहे माझ्याकडे आहे तर ते लावून घेते. एखादं मॉइश्चरायझर लावून घेते. त्याचबरोबर माझ्याकडे एक लिपग्लॉस आहे मेबलिनचं, तर ते लावते. आणि माझे ॲब्रोज फील करायला मी अजिबात विसरत नाही, कारण माझे ॲब्रोज जे आहेत खूप विरळ आहेत आणि ते खूप घाणेरडं दिसतं. सो मी नक्कीच माझे जे आहे ॲब्रोज रोजच्या रोज फील करते. तर असंच काहीसं रुटीन असतं रोजचं. आणि चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. मी आशा करते की तुमचं मनोगत जे आहे कमेंट्सद्वारे तुम्ही नक्की मला कळवाल. चला परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.